स्नेहाची. तिशीतली ती एक सुंदर आकर्षक बाई होती. तिचं भरलेलं वळणदार शरीर, उठावदार कंबर आणि मऊसर त्वचा जणू काळाला थांबवून ठेवणारी. तिच्या चालण्यातच एक असं आकर्षण होतं की सोसायटीतील प्रत्येक पुरुषाच्या नजरा नकळत तिच्याकडे वळायच्या. ती साधे सलवार कुर्ते घालायची, पण तिच्या अंगावर ते कपडेही वेगळंच मोहक रूप धारण करायचे. स्नेहा विवाहित होती, पण तिचा नवरा कामाच्या व्यापात सतत बाहेर असायचा. महिनोमहिने घरात फक्त एकटीच असायची ती. मोठं शांत घर आणि खिडकीतून दिसणारा रिकामा हॉल तिला वारंवार जाणवायला लावायचा की मी खरंच एकटी आहे. माझ्याशी बोलणारं, मला समजून घेणारं कोणीच नाही. हळूहळू तिच्या मनात एक बेचैनी निर्माण झाली. तिच्या इच्छा कुणाशी शेअर कराव्यात असं तिला वाटायचं, पण तिचं मन दडपलं जायचं. आणि मग तिच्या नजरा सोसायटीतल्या एका व्यक्तीवर थांबायला लागल्या. तरुण, उंच, मजबूत शरीरयष्टी असलेला सिक्युरिटी गार्ड मंदार. स्नेहा जरी बाहेरून आत्मविश्वासू दिसत असली तरी तिच्या आयुष्यात एक पोकळी होती. सकाळी नवऱ्याचा फोन, रात्री उशिरा त्याचं "मी उशीर करेन" असं मेसेज, एवढ्यावरच तिचं वैवाहिक आयुष्य येऊन थांबलं होतं. तिला कुणीतरी आपल्याला पाहावं, ऐकावं, लक्ष द्यावं असं सतत वाटायचं आणि तेवढंच काम मंदार नकळत करत होता. मंदार तरुण होता, मजबूत शरीरयष्टीचा, रोज जिम केलेला. सकाळी गेटवर उभा राहून तो सगळ्या सोसायटीवाल्यांना हसून गुड मॉर्निंग म्हणायचा. पण स्नेहाला बघताना त्याच्या डोळ्यात नकळत एक वेगळी चमक यायची. एकदा ती खरेदीच्या पिशव्या घेऊन परत येत होती तेव्हा मंदार लगेच पुढे आला. "मॅडम, द्या, मी घेऊन जातो." त्याचे बळकट हात तिच्या पिशव्या सहज उचलून नेत होते. आणि त्या क्षणी स्नेहाच्या मनात एक विचित्र धडधड निर्माण झाली. तिला जाणवलं, हा मुलगा मला खरंच लक्ष देतोय, माझ्याकडे बघतोय आणि मला पाहून हसतोही. त्या रात्री स्नेहा घरात एकटी होती. नवरा दूरच्या शहरात बिझनेस ट्रिपवर. संध्याकाळचा काळ शांत, पण घरातल्या शांततेत एक वेगळा थरार होता. रात्रीच्या गाढ शांततेत तिच्या मोबाईलवर अपरिचित संदेशाची कंपनी जाणवली आणि पाठोपाठ दाराबाहेरून एखाद्याच्या श्वासाचा किंवा हळूवार स्पर्शाचा भास व्हावा तसा गूढ आवाज आला.
ती थरथरून उठली. कुठे? कुणी घरात आहे का? तिने लगेच मंदारला कॉल केला. मंदार लगेच धावत आला, उंच, मजबूत शरीरयष्टीसह. स्नेहा मॅडम, काही हरकत नाही, मी आहे ना. त्याची आवाजातील ऊब आणि ताकद तिला हळूहळू शांत करत होती. त्याच्या हातात हात लागल्यावर ती नक्कीच काहीतरी वेगळं अनुभवली. नकळत धडधड, शरीराच्या प्रत्येक पेशीत हलकी ऊब. त्या क्षणाला स्नेहा जाणवली, हा मुलगा फक्त सिक्युरिटी गार्ड नाही, तो माझ्या मनातील एक आकर्षण बनतोय. तो हळूवारपणे तिच्या जवळ येतो आणि तिचा हात तिच्या पाठीवर हलकेच फिरवतो. तिचा श्वास वेगाने धडधडतो. शब्दांची आता गरज नव्हती, फक्त जाणीव, ऊब, सान्निध्य आणि इच्छा तीव्र होत होती. ती डोळे मिटते, आपल्या शरीराला त्याच्या हवाली करते. त्या मंद शरारती स्पर्शातून दोघांमध्ये शांत, तीव्र कामुक भावना जागृत होते. स्नेहा अनुभवतय, हा क्षण फक्त माझा आणि मंदारचा आहे. माझी इच्छा पूर्ण होत आहे, पण ती हळूवार, उत्कट आणि तीव्र आहे. रात्रीचा प्रत्येक सेकंद त्यांच्या मनात आणि शरीरात एक नवीन थरार निर्माण करत होता. सामाजिक बंधने झुगारली जात होती, पण आदर आणि काळजी मात्र कायम होती. सकाळी स्नेहा खिडकीत उभी असते. तिच्या चेहऱ्यावर अजूनही काल रात्रीची चमक आहे. पण अचानक तिच्या डोळ्यात काहीतरी येतं. समोर सोसायटी कंपाऊंडमध्ये मंदार दुसऱ्या एका मॅरिएट स्त्रीशी बोलताना दिसतो. स्नेहाचं हृदय धडधडतं. कालची रात्र फक्त माझ्यासाठी होती की तो सगळ्यांशी असाच वागतो? हे नातं खरंच आहे की फक्त एक खेळ? मंदारचं खरं गुपित काय आहे? मंदारचं गुपित जाणून घेण्यासाठी आत्ताच कमेंट करा आणि सांगा पार्ट दोन हवा आहे.
ही होती आजची गोष्ट. <laughs> आशा करते तुम्हाला खूप आवडली असेल. जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रोमॅन्टिक आणि थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच परत या. कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.